राज्यामध्ये देवेंद्र पर्वाला खऱ्या अर्थानं सुरुवात झालेली आहे. देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्री पदाची शपथ घेतलेली आहे, तर उपमुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांनी सुद्धा शपथ ग्रहण केलेली आहे. आझाद मैदानावरती संपन्न झालेला हा शपथविधी सोहळा आणि या शपथविधी सोहळ्यानंतर तिसऱ्यांदा मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस यांनी शपथ घेतलेली आहे. आणि यानंतर थेट जाऊयात नागपूरमध्ये, जल्लोष सुरू आहे.
और सभी को यहाँ हर्ष और उल्लास है.
किती जल्लोष केलाय तुम्ही आज?
याला शब्द नाही आहे, इतका जल्लोष झालेला आहे आणि चौका चौकामध्ये असं वाटतंय की देवाभाऊ मुख्यमंत्रीच नाही झाले तर मुख्यमंत्री होऊन सुद्धा त्यांनी जागोजागी दिवाळीसारखा प्रत्येक लाडक्या बहिणींनी हा सण त्यांचा शपथविधीचा खूप चांगल्या महिलांनी आणि लाडक्या बहिणींनी आणि पूर्ण वस्तीच्या आणि सगळ्या आघाड्यांनी हा अगदी जल्लोष असा जोशामोशानी केलाय. आम्हाला असं वाटतं की प्रत्येक वेळेला आमचा देवाभाऊच मुख्यमंत्री बनावा.
किती आनंद आहे आज नागपूरकर पुन्हा राज्याच्या सर्वोच्च पदी.
प्रचंड प्रचंड आनंद आहे. तुम्ही बघत आहात आमचा चौक किती फुलला आहे स्थानिक वस्तीतल्या लोकांमुळे. नागपूरचा पठ्ठ्या आज तिसऱ्यांदा त्यांनी शपथ घेतली आहे, याचा सार्थ अभिमान आहे की ज्याला आम्ही विद्यार्थी परिषदेचं काम करताना सोबत बघितलं आणि तो आज एवढ्या मोठ्या सर्वोच्च पदावर महाराष्ट्राच्या विराजमान झालाय, याचा अतिशय आनंद आमच्या सगळ्या बहिणींना आहे.
काय सांगाल?
आमचे नेते श्री माननीय देवेंद्र फडणवीस मेरिट लिस्टवर ते त्यांचा अधिकार होता आणि ते मुख्यमंत्री बनले, त्यांना आम्हाला भरपूर समाधान आहे.
कॅमेरामॅन मंगेश हस्तकसह जितेंद्र शिंगाडे, pudhari news, Nagpur.
तर नागपूरमधल्या भाजप कार्यकर्त्यांच्या या प्रतिक्रिया आपण बघितल्या. अर्थातच नागपूरचे सुपुत्र असलेले देवेंद्र फडणवीस हे पुन्हा एकदा तिसऱ्यांदा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून विराजमान झालेले आहेत. त्यांनी आज शपथ घेतलेली आहे आणि त्यानंतरच्या अर्थातच या भावना, या प्रतिक्रिया आपण बघतोय. कारण नागपुरातनं अगदी नगरसेवक म्हणून देवेंद्र फडणवीस यांच्या राजकीय कारकिर्दीला सुरुवात झाली आणि त्यानंतर महापौर पद असेल, त्याचबरोबर आमदार, त्याचबरोबर मंत्री अशी विविध टप्पे, विविध पदं देवेंद्र फडणवीस यांनी या ठिकाणी भूषवत पुन्हा एकदा तिसऱ्यांदा महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी आज त्यांनी शपथ घेतलेली आहे. आणि स्वाभाविक आहे, नागपूरमधल्या सगळ्या भाजपच्या कार्यकर्त्यांसाठी, सगळ्या नागपूरकरांसाठी आजचा हा दिवस, आजचा हा क्षण खऱ्या अर्थानं महत्त्वाचा असा दिवस आहे, जेव्हा पुन्हा एकदा महाराष्ट्रामध्ये देवेंद्र पर्वाला सुरुवात झालेली आहे. देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली आहे, तर उपमुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे यांनी सुद्धा शपथ ग्रहण केलेली आहे. त्याचबरोबर अजित पवार यांनी सुद्धा पुन्हा एकदा उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली आहे. सहाव्यांदा अजित पवार हे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री झालेले आहेत. महायुतीचं सरकार आता महाराष्ट्रामध्ये आलेलं आहे, ज्या सरकारची खऱ्या अर्थानं निकालापासूनच प्रतीक्षा होती, तो दिवस, तो क्षण आज आला जेव्हा या तीनही नेत्यांनी महायुतीच्या शपथ घेतलेली आहे. देवेंद्र फडणवीस हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, त्याचबरोबर उपमुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे आणि अजित पवार हे राज्याचा कारभार पाहणार आहेत.